कागलचे माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. रुद्रा स्टील व RP Infratech, Raviraj Pishte आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं स्वर्गीय गणपतराव गाताडे मतिमंद विद्यालय येथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवून साजरा करण्यात आला. याप्रसंगी युवा नेते अर्जुन नाईक शेटजी, महेश कल्ले, विजय दाभाडे, सागर कालेकर, धीरज पाटील, संकेत भोपळे, आदित्य बोळके, सूरज कुंभार, योगेश कुंभार, सुशांत सूर्यवंशी, फारुख सौदागर, समीर वडिंगेकर व मित्रपरिवार उपस्थित होते. तसेच येथील शाहूनगरमधील प्रकाश गाडेकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वर्गीय गणपतराव गाताडे मतिमंद विद्यालय, काळमवाडी वसाहत, कागल येथील शाळेत केक व लाडू वाटप केलं आणि खेळाचं साहित्य वाटप देखील करण्यात आलं. यावेळी शाळेच्या वतीनं राजू राणे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांचे आभार मानले आणि प्रकाश गाडेकर यांना शाळेच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रकाश गाडेकर प्रेमी यांच्या वतीनं कागलसहित पंचक्रोशीत आज विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले. यातूनच शाहूनगरमधील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मतिमंद शाळेत जाऊन केक आणि लाडू वाटप केलं, तसेच खेळाचं साहित्य देखील भेट म्हणून दिलं. यावेळी भागातील प्रमुख कार्यकर्ते बॉबी सोनुले, रोहित सोनुले, विकास पाटील, विजय दाभाडे, रणजित कांबळे, शाहरुख मुजावर, ओंकार राऊत, महेश कल्ले, साद नदाफ, बापूजी प्रेमी उपस्थित होते. त्याचबरोबर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणत शाहूनगर बेघर वसाहत येथील माननीय प्रकाशराव गाडेकर यांचे कट्टर कार्यकर्ते विजय दाभाडे, विकास पाटील, ऋषी खोत, प्रवीण पिष्टे, शुभम गवंडी यांनी माननीय गाडेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अर्पण रक्तपेढी कोल्हापूर येथे रक्तदान करून एक आदर्शरूपी शुभेच्छा दिल्या. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.